का रे ओ शिपाई, आज बँक चालू शे का? मग बाबा चालू शे ना बँक, मी काय रिकामा उभा राहू का मग? का रे भो, तो पैसा बिसा वाटणार माणूस कथा बिता पटेल शे? बाबा तेले कॅशियर म्हणतस, तो आडे मजार मा पटेल शे, भेटीले तेले. का रे पिंट्या, मनी पेन्शन पडणी का नाही रे भो? तुनाकडे म्हणा दोन तीन फेऱ्या होई गयात, कवय पडावशे मनी पेन्शन? का रे भो, पैसा वाटणारा तू शे का? अहो ताई, मी तुमले पैसा वाटणार दिखी राहिनो का? या बँक ना एक कुलता एक मॅनेजर शे मी. तुमले पैसा काढा ना शेतस ना, तो तर कॅशियर पटेल शे, त्यानाकडे जावा तुम्ही. बाबा तुमना मोबाईल मा एस एम एस येल शे का पेन्शन पडाना? अरे नातू, मी शे अंगठा टेक्या, मले मोबाईल पाबायला काही समजस नाही भो. बाबा मी देखस म्हणा कॅम्प्युटर मा तुमनी पेन्शन पडेल शे का नी? बाबा तुमना पैसा पडी जायल शेतस, लवकरी पावती भरीला या. का रे नातू बा, पैसा भरानी पावती कोठे भेटे शे? तती भेटी दी बाबा, तडे जावा तुम्ही. का रे भो, मले म्हणा वावर मा पेरणी करणी शे, मना बँक खाता मग मले पैसा काढी देते. आई तुमना बँक व्यवहार टाइम वर बस नी बर का, तुमना बँक न खाता बंद पडी जाई बर का. हा रे देडशाना, मी शेतकरी बाई शे, आमना सहा सहा महिना मा पीक पिकस, मग मना बँक ना व्यवहार पाच सहा महिना माझी होई ना. नाही ताई, असं चालत नाही, आमनी लेना ना देना बँकनी पॉलिसी शे हाई. बंद करे पॉलिसी ना पोटना, आमना शेतकरी लोकेस ना तुमना गत महिने ना महिने पगार दिवस. हो ताई, मन डोकं नको खावा, तो तर आमना बँक मॅनेजर पडेल शे, त्याने सही लैया मी पैसा काढी देसू तुमले. कथा शे रे तुना बँक मॅनेजर? व आई, तो तडे तो टकल्या पटेल निशे का, तो शे बँक मॅनेजर. चालते चिंकी बेटा तेनाकडे. अरे गोट्या, मले पावती देस का? बँक मै पैसा काढणार होता मले. का रे ओ दल्ला, तुले समजस का मी बँक मॅनेजर शे, त्या शिपाईकडे भेटीन तुले पावती. का रे ओ, आवडा काय फिराव फिराव कर राय ना रे दल्ला माणूसले. दल्ला माणसेस ना ते एक झटका मा कामे करायला जुजेत तुम्ही ते. अरे बो बाबा, या पैसा भराना पावत्या शिपाई पाहिन राहतस, तुम्ही जावा ते ना पाहिन तो पावती भरी दी तुमले. का रे बो मॅनेजर भाऊ, तो पैसा वाटणारा भाऊ काय सांगी राय ना? मन बँक खातं बंद करा ना सांगी राय ना तो. ताई मग तुमना बँक व्यवहार टाइम वर बसनी. ल्या माय, येस ना कडे बी तीच रामायण सांगनी शे मले. अरे भो दादा, आम्ही शेतकरी माणसे शेतस, रोज रोज बँक मा येवाना परवडी कामले. बरं ताई, तुमने पॅन कार्ड द्या तुम्हाला. पॅन कार्ड नाही शे म्हणा आला दादा. मग घर जाईस नी पॅन कार्ड लई या ताई, मग तवय तर तुमले पैसा भेटती. पॅन कार्ड लेवानासाठी आवडा दूर जाऊ का मी तंगडा मोडत? बोलता तमाशा राहतस तुमना बी. पॅन कार्ड लया, लोसन लया, कांदा लया, आवडी मी उभी शे तुमना समोर, अजून पासबुक वर फोटो शे म्हणा आला. आखो काय पाहिजे तुमले?
व ताई, तुम्ही बिनकामनं झगडं करी राहणार. पॅन कार्ड या तुम्ही, तवच पैसा भेटते तुमले. व माय व, तरी पण आईला मिळाय रे ना उच्च गेल डोकाना ते. मना जितला बी पैसा शेतस ना तितला बटा काढी द्या मले. मले या तुमना लेना ना देना बँक मा खाता ठेवणं निशे. व ताई, असं नको करावं ताई. मी त्या कॅशियरले भेटिलेस तुमले पैसा दिदी तो मग बराबर शे ना. मग आमनास पैसा राहीस नाही, आमले चोर करतस तुम्ही. ले रे पिंट्या, बरी होऊन मी पावती. बाबा, तुम्ही पावतीवर सही बराबर नाही करेल शे. अरे नातूबा, मी दल्ला माणूस शे, हात थरथर कापतस म्हणाला, कस काय सही करसू मी? बाबा, तुम्ही त्या मॅनेजर पाहिन जावा, अंगठा मारीला या या पावतीवर. हाई काळी उमटाडू का तू ना बोटेसवर रे? तुमले काही दया मया शे का नाही रे? इथला फिरा फिराव कर रे ना दल्ला माणूसले. बाबा, मी फक्त तुमना अंगठा ना सांगी रे नो. अरे चिल्लम तोंड ना, तुना समोर आवडा माणूस उभा शे, आखो काय पाहिजे तुले? मले बी समजस तुमनावर जबाबदारी शे असं, पण दल्ला पाल्ला माणसंच न विचार करत जावा रे. बरं बाबा, मी समजी गहू आते. मित्र सोनी, Jay khandesh. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलला सबस्क्राईब करा.